भवातीतं गुणरहितं सद्गुरुं नमामि.
निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
ज्ञानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं
मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनारायणा. त्यांचा जो काही परिवार आहे, किती कोटी किती क्रोटी उपपरिवार आणि परिवार, त्याचा सविस्तर विस्तार हा सर्व सांगितला. आणि काल क्रमसृष्टीचा पूर्वार्ध कंप्लीट झालेला आहे. आता हा चौदावा अध्याय दुसरा चालू आहे. पूर्वार्ध गुरु महाराज सांगत आहेत यज्ञवल्क्य.
यज्ञवल्क्ये कर जोडून विशेष क्षेत्र अनिरोपण दत्त होती मम श्रवण निर्वाण गुरुराया.
हात जोडून विनंती केली यज्ञवल्क्य महाराजांना. महाराज देवा म्हणले, काल मला सांगितलं ते कर्मसृष्टी संपूर्ण सांगितल्या म्हणजे आता विकार सृष्टीची सुरुवात करून सनी विकार सृष्टीचा किती पदे आहेत आणि काय परिवार आहे त्यांचा, त्यांच्याबद्दल सविस्तर मला सांगा.
सद्गुरु म्हणते यज्ञवल्क्ये सावध होई तो एकिय कैशी काय विस्तार वेकीय विस्तार वेकीय.
ऐक बाबा म्हणले, सद्गुरू म्हणले ऐक म्हणले, पहिल्या प्रथम तू सावध हो म्हणले, सावध होऊन शांत चित्त करून सनी ऐक म्हणले, या याचा विस्तार किती काय आणि किती करोडी किती काय लांब रुंद कोण्या कोण्या पदाचे किती करोडी विस्तार आहे हे सविस्तर तुला सांगतो, ऐक म्हणले.
चिन्माच्या पदार्थ रावे भृगु माया राजे करे स्वभावे परिवार सोळा लक्ष पाहे भृगु माया राज ऋषिया.
आता पृथ्वीपासून अकरावं पद चक्रधर एकार्णव निर्गुणाच्या वरलं जो चिदमाख्या पद आहे ते अकरावं पद आहे. त्या ठिकाणी सोळा लाख दक्ष परिवारांना तो चिदमाख्या देवता त्या ठिकाणी राज्य करते म्हणून.
प्राण पद द्वादशे चैतन्य माया त्या पदासे पाचा परिवारास पंचलक्ष चैतन्य मायेचा.
पाच लक्ष परिवारानं चैतन्य माया त्या ठिकाणी राज्य करते म्हणजे चिदमाख्या प्रार्णव पदाच्या ठिकाणी. आणि तो कर्मभूमीपासून सनी बारावे पद आहे आणि त्या टाकी चिन्माख्या प्रार्णव नावाची जी माया आहे ते त्या ठिकाणी राज्य करते. पाच लक्ष परिवार तिचा आहे.
तेरावे पद पद की पंचवगत ब्रह्मशक्ती ज्ञानशक्ती आणि मृत शक्ती पाचवी चैतन्य शक्ती भृगु शक्ती वगैरे.
आता त्या ठिकाणी तेराव्या पदाचा परमपद आहे. त्या परम परमभगत्र पदाच्या ठिकाणी पंचभगत्र नावाचा जो महादेव आहे, पंचतोंडाचा महादेव आहे तो. आणि त्या ठिकाणी ज्ञानशक्ती आहे, ब्रह्मशक्ती आहे, मृतशक्ती आहे आणि अजून चैतन्य शक्ती पण त्या ठिकाणी आहे.
ब्रह्मशक्ती, चैतन्य चैतन्य शक्ती.
अशा चारी शक्ती सहित असा तो महाबलाढ्या दैवता त्या ठिकाणी जो पंचवगत्र महादेव त्याला म्हणल्या जाते तेराव्या पदीचा परमपदीचा चिदमाख्या प्रार्णव परमपद, हा परमपदीचा तेराव्या पदाचा पंचभगत्र त्या ठिकाणी राज्य करतो.
विहार पद चौदावे व पंधरावे ब्रह्ममाया तेथे जाणावे. परिवार पंचलक्ष शोभावे पूर्ण हे राज्य करिताशी.
चिन्माख्या प्रारणम परंपरा आता व्यवहार या ठिकाणी चौदाव्या पंधराव्या पदाच्या ठिकाणी त्या ठिकाणी ब्रह्म कोणती माया?
ब्रह्ममाया
ब्रह्ममाया राज्य करते. तिचा परिवार पाच लक्ष पाच लाख पाच लक्ष परिवार त्या मायेचा आहे आणि अशी त्या पदावरती माया चौदाव्या पदावरती राज्य करत आहे.
पाच लक्ष वरलंब पद चौदावे जय माया राज्य आहे. परिवार पाच लक्ष आहे श्री चांगदेव अवतारी.
आता वर्णन पदावरला जो का पंधराव्या पदावरला चांगदेव आहे, श्री माया त्याचं नाव आहे, त्या वर्णन पदाच्या ठिकाणी चांगदेव आहे. तो चांगदेवाचा अवतार आहे त्या श्री माया तिथला विधेयी मायेचा, विधेयी माया त्याचं नाव आहे त्या पदावरल्या दैवतेचं.
जय माया
आणि तेच विधेयी मायेचा अंश जो रूपानं चांगदेवाचा अवतार झालेला होता, आलेला होता कर्मभूमीला, ते त्या पदावरून आलेला होता. त्या ठिकाणी ते विधेयी माया चौदाव्या म्हणजे कर्मभूमीपासून चौदाव्या पदाची माया आहे, ते पाच लक्ष परिवारानं त्या ठिकाणी झालं.
ऐशी ते विधेयी माया तू एक राज ऋषिया सद्गुरु सांगते जीव तारावया त्या परपाहे गुण तो गुणोत्तमा.
आता ते ऐक म्हणले गुणोत्तमा, ते त्या याला संबोधतात आपल्या यज्ञवल्क्याला, बाबा म्हणजे ते विधेयी माया जी आहे चौदाव्या पदाची, जीवाचा उद्धार करण्यासाठी, जीवाला ज्ञान देऊन परमार्गाला लावण्यासाठी, परमार्थाचं ज्ञान देण्यासाठी, जीवाला बोध करण्यासाठी तो चांगदेव मनुष्याने त्या ठिकाणी जो आला या कर्मभूमीला, हा ब्रह्मविधीच्या पाच अवतारापैकी एक अवतार आहे. मानव पंथाच्या याच्यामधला तो अवतार आहे. मानव पंथाचा तो पंचदेवता पंच अवतार म्हणतात, त्याच्यापैकी हा एक चांगदेव अवतार आहे. आणि तो हा चौदाव्या पदाचा विधेयी मायेचा अवतार आहे. आणि तो जीवाच्या उद्धारासाठी पृथ्वीवर आला, जीवाला बोध करण्यासाठी आला. ते सद्गुरूच्या आज्ञेनं आता त्या ठिकाणी यज्ञवल्क्याला सांगू लागले.
परावर पद नाम सोडावे परमाया नाम जाणावे. श्री गुंडम जन्म पाहे तो गुंडम अवतार तो गुंडम अवतार.
आता विधेयी माया हा चांगदेवाचा अवतार आला, तो पंधरावं पद होतं. आणि हे सोळावं जे पद आहे या ठिकाणी गुंडम अवतार जो झाला, या महानुभाव पंथाचा जो का दुसरा अवतार पंच अवतारापैकी गुंडम अवतार, त्या पदाच्या सोळाव्या पदाच्या मायेचं नाव काय? हा,
परावर पद नाम सोडावे परा परमाया.
परमाया. परमाया त्या ठिकाणी परमाया या नावानं ती माया असणारी त्या सोळाव्या पदावर पाच लक्ष परिवारानं तिथं राज्य करते. आणि सद्गुरूच्या आज्ञेनं जीवाच्या उद्धारासाठी ते परामाया परमाया असलेली तो गुंडम नावानं त्या ठिकाणी पृथ्वीवर अवतार झाला. पंच ब्रह्मविधीचे पंच अवतार मानव पंथाचे त्याच्यापैकी हा देव आणि तो जीवाच्या उद्धारासाठी कर्मभूमी तो अवतार त्या ठिकाणचा होता सोळाव्या पदी.
त्या स्थळी राज्य करी परिवार एक लक्ष निर्धारी परामाया परमाया देवता नारी यज्ञ वल्की हरी.
तर त्याचा एक लक्ष परिवार होता आणि ते परम परामाया नावाची ते त्या ठिकाणी सोळाव्या पदावर राज्य करत होती आणि तो त्या मायेचा अंश स्वरूप गुणम अवतार त्या पृथ्वीवर आलेला होता.
परमधाम सतरावे अष्टमारा अष्टमाया राज्य करे स्वभावे अष्टदश परिवार आहे की अष्टमाया देवता.
आता त्या परमधाम पदाच्या ठिकाणी आठ देवता आता अष्टदा देवता त्या ठिकाणी राज्य करतात आणि त्या परमधाम पदाच्या अष्टदेव्या आता आणि त्या ठिकाणी त्यांचा परिवार हे आता सांगतील सद्गुरू. त्या ठिकाणी सतरावं पद आहे ते कर्मभूमीपासून वरी ऊर्ध्व.
सुगम नामगड अष्टदश आदर्श शक्ती चारही वास परिवार पंचलक्षे सत्य सत्य भक्तराया.
आता पाच लक्ष आहे सुगम नामाच्या ठिकाणी परिवार पाच लक्षाचा आहे आणि त्या ठिकाणी मायाचं नाव सतराव्या पदाच्या अठराव्या पदाची माया
परिवार पंचलक्षे सत्य सत्य भक्तराया. चांगदेव माया नाही चांगदेव
हा नाही नाही माहीत आहे
नाम सत्तावे अष्टम राज्य स्वभावे अष्टदश हा अष्टमाया देवता सुगम नाम गड अष्टदश आदर्श शक्ती चारही वास.
अष्ट देवदार आहे त्या ठिकाणी. हा अष्ट माया देव हा हा आदर्श शक्ती चार चार त्या ठिकाणी आता त्या आदर्श शक्ती माया त्या ठिकाणी आहे आणि त्या सुगमगडाच्या ठिकाणी पृथ्वीपासून अठराव्या क्रमांकाचं ते पद आहे आणि चांगले
नाही सतराव्या
अठरावा
अठराव्याला तर निजाम आहे.
निजाम आहे एकोणीसावा निजाम आहे हे सतरावा आहे आणि चांगदेव म्हणत तिथला अवतार
हा एकोणीसावा आहे. हा चांगदेव अठरावा आहे.
हो की मग अठरावाच पद चालू आहे.
हा हा हा
अठराव्या पदाच्या ठिकाणी तिथे माया आहे त्या मायेचा अंश अवतार चांगदेव हा पंच अवतारापैकी एक तिसरा नंबरचा क्रमांकाचा मानव पंथातला चांगदेव नावाचा जो अवतार झाला तो त्या कर्मभूमीपासून वरी विकार सृष्टीतला अं, त्या मायेचा सतराव्या पदाच्या अठराव्या पदाचा तो चांगदेव त्या ठिकाणी झाला.
हे चांगदेव राहुल अवतारे केळ केळ गंगा तीरावरे नाना जीवाते करील उपचारे आदर्श देवता जाणीजी.
आता ते चांगदेव आणि राहुल असे म्हणायचे ते गंगा तीराच्या ठिकाणी त्यांची क्रीडा केली, त्याने लीला केली आणि तो हा ब्रह्मविद्येपैकी मानव पंथाच्या पंच अवतारापैकी हा अवतार चांगदेव तो त्या ठिकाणी आला.
निजधाम पद एकोणीस अवतार श्री कृष्णास ज्ञानशक्ती सहितांस देवता ते ते असे प्रिय.
आता इथून कर्मभूमीपासून एकोणीसावं पद आणि ते निजधाम पद, निजधामीचा श्रीकृष्ण, त्या निजधामीचा एकोणीसाव्या पदाचा जो श्रीकृष्ण ज्ञानशक्ती सहित ज्ञानशक्ती जर कोणी का आणली असेल या कर्मभूमीवरती ते निजधामीच्या श्रीकृष्णानं आणलेली आहे. आणि तो निजधाम पदेचा राहणारा जो श्रीकृष्ण मानव पंथाचा मुख्य अवतार पंच अवतारापैकी तो निजधाम पदेचा राहणारा श्रीकृष्ण हा तो निजधामीचा राहणारा होता आणि तो ज्ञानशक्ती सहित राज्य त्या ठिकाणी करते आणि ते ज्ञानशक्ती स्वरूप घेऊन अंश घेऊन तो अंश अवतार या कर्मभूमीला आला.
पूर्ण ब्रह्मा श्रीकृष्ण अवतारे भक्तजनाचा असे आधारे नारायणाने नरे द्वापारी अवतारे हासी झाली प्रभूची.
आता ते द्वापार युगात आता या ऊर्ध्व पूर्वार्ध सांगत असते वेळेस दोन सृष्ट्यापर्यंत जे जे काही पद होते त्या ठिकाणच्या जे दैवता होत्या आणि त्या अंशरूपाने कोणती दैवता कवा कर्मभूमीला काय कोण्या अवताराने प्रकट झाली हे आणि कर्म सृष्टी आणि विकार सृष्टी या दोन्ही सृष्टीचं निरूपण सद्गुरूंना यज्ञवल्की महाराजांना सांगितल्याच्या नंतर यज्ञवल्की महाराज म्हणतात, देवा माझ्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली म्हणजे, आणि ते काय शंका निर्माण झाली ते काय पुसत आहेत देवाला ते आपण ऐकू.
स्वामी आपण कोठून आले सांगावे पुन्हा चीत्तप्रकाश ग्रंथ निर्वाण सर्वात शिरोमणी.
देवा म्हणले हे तर पद सांगितल्या म्हणले मला दोन सृष्ट्या संपल्या, पण या दोन सृष्टीमध्ये तुमचं काय नाही म्हणजे ठिकाण, तुम्ही कुठून आल्या देवा, आपण आल्या कुठून कोण्या पदावर, हे कृपा करून मला सांगा. असं त्यावेळेस त्या ठिकाणी यज्ञवल्की महाराजांना गुरु महाराजाला अवधूताला विचारलं.
सद्गुरु बोलते प्रकट सावध होई सांगू प्रकट जो आनंदाचा असे वारे वापराट या की या की तो यज्ञवल्की.
ऐक बापा यज्ञवल्क्या म्हणजे सावधान चित्त करून सनी ऐक, जो का आनंदाचा वाहे वाटत त्या ठिकाणी लोट आहे, आनंदाचा लोट आहे, जो का आनंदाचं ठाण गाव आहे ज्ञानपद त्या ठिकाणावर माझं येणं झालेलं आहे त्यांच्या आज्ञेनं. असं ते सद्गुरू त्या आपल्या परम भक्ताला यज्ञवल्क्याला सांगू लागले.
ही वार्ता सांगता ऐकता महादोष भस्म होती तत्वता मोक्ष पट लागी हाता भक्तराया गुणोत्तमा.
मग आता हे माझ्या पदाची वार्ता आणि हे मी सांगत आहे वार्ता सृष्टीची आणि या निरालंब सृष्टीपर्यंतची सर्व हे सर्व हकीकत आणि हे कथा हे वार्ता सांगत सांगल्याच्या सांगत आहे मी. आणि हे जे कोणी म्हणले भावपूर्वक ऐकील श्रवण करील तर त्याचे सर्व दोष नाहीसे होतील म्हणले आणि तो जीव निश्चितपणानं मोक्षपदाला जाईल. याचं जर श्रवण करून मनन करून तो जर त्या पदाच्या भक्तीला लागला आणि तो सद्गुरूच्या चरण जाऊन सद्गुरूचं स्मरण करू लागला तर तो जीव निश्चित म्हणले त्या मोक्षपदाला जाईल.
नाम सांगले नऊ वाक्य.
मग या ठिकाणी जीवाला तरण्यासाठी एक नऊ अक्षरी नाम देवाने त्या ठिकाणी सांगितलं आहे. मग ते नऊ अक्षर नामाच्या हात ते काय नामाचे नऊ अक्षर हात हे काही आम्ही प्रगट रूपाने त्या ठिकाणी पूर्वीपासूनच आम्ही सूचित करीत आहोत की बाबा या परसिद्धांताचा परिणामाचा जो चित्तप्रकाश नावाचा जो हा ग्रंथ आहे आणि याच्यामध्ये जे पदोपदी दैवताला जीवाला वेगळाले वेगळाले नाम या ठिकाणी गुरु महाराजांनी सांगितले जातं आपल्या परम भक्ताला आणि गुरुना आपल्या परम शिष्याला, पण ते आमचा अधिकार नसल्यामुळं ते आम्ही ते नाम त्या ठिकाणी सांगत नाही. तरी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि त्याच्याविषयी माहिती घ्यायचा असेल तर सर्वांना परिचित असं चित्तप्रकाश ग्रंथ त्याने ते पाहावं.
नव अक्षरे जपता पूर्ण या नामे धरी ध्यान निर्वाण हृदयांतरी संभ्रण ही.
आता या नऊ अक्षराचं जे नाम आहे हे आपण हृदयाच्या ठिकाणी जतन करून हृदयाच्या ठिकाणी अखंड त्याचं जर आपण भेटलो, ते नाम जर अखंड जर आयर्निशी आपण स्मरण केलो, ते नाम जर जपलो तर निश्चयशी म्हणले आपला ते परमपद सद्गुरूच प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. हा जीव सर्व बंधनातून सर्व दोषातून सर्व दोषाचा नाश होऊन हा परम पवित्र आत्मा होऊन तो मोक्षपदाला जातो, याच्यात काही संशय नाही.
आनंद ध्यान पूर्ण आटविता उभा रात्रंदिन निरुध्यासाचे कारण स्मरण खंडना नाही तयाची.
पण त्या आनंदाचा अखंड ध्यान केलं पाहिजे, निज ध्यास लागला पाहिजे. निज ध्यास काला म्हणावं की तो कदाच विसरणार नाही. रात्र असो की दिवस असो, झोपेमध्ये जरी झोपला असला, सुसुप्न स्वप्न अवस्थेमध्ये जरी तो गेला असला तरी त्याला त्याचं स्मरण चालूच राहते. कोण्याही अवस्थेमध्ये राहू ते, घरी दारी देवळी बिराडी कार्य करता, काही बोलता म्हणता कांता, जे जे बी काही प्रपंच क्रिया साधन करता असते वेळेस त्याला नामाचा एक क्षण न विसर होणं, निज ध्यास लागणं. मग असा जर या नामाचा त्याला या निज ध्यास लागला कोण्या त्या भक्ताला किंवा कोण्या आत्म्याला, तर ते म्हणले आनंद जो देव आहे तो प्रत्यक्ष त्याच्या जवळच उभा आहे आणि त्या जीवाचा उद्धार निश्चित आहे.
द्वितीय श्री चित्प्रकाश सिद्धांते अवधूत यज्ञवल्की संवादे चतुर्दशाध्याय संपूर्ण वस्तू सद्गुरुनाथ महाराज की जय.
अशा प्रकाराला विकार सृष्टी दहा पद वर्णन नाम आणि चित्प्रकाशातला चौदावा अध्याय या ठिकाणी पुरा झाला आहे. उर्वरित पंधरावा अध्याय आणि दिव्य सृष्टीचा प्रारंभ उद्याच्या होईल. तोपर्यंत सर्वांना आनंद. सद्गुरु महाराज
महाराज की जय. आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती त्याची भक्त जय आनंद आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमी नाचती जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा रक्षाचे प्रदीपा सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार माया चैतन्य रचना संसार पिंडे या ब्रह्मांड गाविला जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचार साक्षी प्रदीपा जय देव ललिता ब्रह्मा मायिका सकळ विद्या प्रपंच जैशा जय संसार भ्रांतीचे बळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचार साक्षी प्रदीपा श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
देव जय देव. उगडे. रे देव जय देव. बाळे जय देव जय देव.
दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु. श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. आश्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज.